हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे स्वलिखित गीत सादर करणार आहे आणि त्या गीताचं नाव आहे पड पड रे पा पड पड रे पावसा. कारण ज्यावेळेस पावसाळा येतो पण पाऊस पडत नाही, उन्हाळ्यासारखं ऊन पडतं, गुराढोरांचं खाण्यापिण्या वाचून हाल होतात, पोरं बाळं उपाशी मरतात, हाताला काम लागत नाही, मनाला समाधान लागत नाही आणि त्यावेळेस माणसाची वाताहत कशी होते हेच मी माझ्या कवितेमध्ये थोडंसं जसं मला जमेल तसं रेखाटलेलं आहे. ती कविता आपल्याला सर्वसामान्य सर्वांनाच ती आवडेल अशी माझी खात्री आहे, कारण हे परिस्थिती सत्य आहे. याच परिस्थितीमधून आपण जगून पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहोत. पाऊस पडला तर शेती, शेती पडली तर पीक आणि पीक पड चांगलं आलं तर आपली जिंदगी. शेतात नाहीच पिकलं तर विकणार काय आणि नाही विकलं तर आपण खाणार काय आणि नाही खायला मिळालं तर मग आपण जगणार काय? ही एक श्रृंखला आहे. म्हणून मी सोप्या भाषेमध्ये मला जमल तसं मी थोडंफार लिहि लिहिलेलं आहे. ते आपल्याला आवडेल आणि आवडलेल्याच्या नंतर मला कमेंट करायला पण विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका आणि सबस्क्रायबर तर कराच, लाईक भरपूर द्या. पड पड रे पावसा तुझा धावा मी रे केला, पड पड रे पावसा तुझा धावा मी रे केला, गुरढोर रे उपासी काळजाला छेद झाला, गुरढोर रे उपासी काळजाला छेद झाला. लहान सान मुलं बाळ रोटी वाचून रडती, पैसा नाही आजाराला वृद्ध धरणीला पडती. लहान सान मुलं बाळ रोटी वाचून रडती, पैसा नाही आजाराला वृद्ध धरणीला पडती. पड पड रे पावसा किव तुला यावी माझी, आना पाण्या रे वाचुनी कित्येकाचा जीव जाई, आना पाण्या रे वाचुनी कित्येकाचा जीव जाई. पड पड रे पावसा तुझा धावा मी रे केला, गुराढोर रे उपासी काळजाला छेद झाला.
रान हिरवगार व्हावं, शेती बरीच पिकावी, गुरढोर समाधानी वसुंधरा रे नटावी. रान हिरवगार व्हावं, शेती बरीच पिकावी, गुरढोर समाधानी वसुंधरा ही नटावी. सार व्हावं आल बेल सार तुझ्या हातामंदी, माझ्या गळ्याची कोरड तूच करणार ओली. माझ्या गळ्याची कोरड तूच करणार ओली. पड पड रे पावसा तुझा धावा मी रे केला, गुरढोर रे उपाशी काळजाला छेद झाला. बरसला मेघ राजा झाला शिवार हिरवा, हिरीच्या त्या खोप्यामंदी कसा घुमतो पारवा. बरसला मेघ राजा झाला ही शिवार हिरवा, हिरीच्या त्या खोप्यामंदी कसा घुमतो पारवा. जग सार आनंदल मोर लांडोर नाचला, थेंब मेघाचा रे पिऊन जीव तयाचा वाचला. थेंब मेघाचा पिऊन जीव तयाचा वाचला. पड पड रे पावसा तुझा धावा मी रे केला, गुरढोर रे उपाशी काळजाला छेद झाला. गुरढोर रे उपाशी काळजाला छेद झाला, काळजाला छेद झाला. खरंच माझं स्वलिखित गीत आपल्याला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.